आणि आता पाहूयात सविस्तर बातम्या. भाजप विरोधात महाआघाडी उघडण्याचे काँग्रेसचे मनसुबे प्रकाश आंबेडकर यांनी उधळून लावलेत. बहुजन वंचित विकास आघाडीच्या वतीनं राज्यातील लोकसभेच्या सर्वच्या सर्व म्हणजे 48 जागा लढवणार असल्याचं आंबेडकरांनी जाहीर केलं आणि माढा लोकसभेसाठी बारामतीचे विजय मोरे यांच्या उमेदवारीची घोषणा करून त्यांनी महाआघाडीला जोरदार धक्का दिलाय. सोलापूर जिल्ह्यातील माळीनगरमध्ये भारिप बहुजन महासंघाची जाहीर सभा झाली. यावेळी त्यांनी उमेदवारांची घोषणा केली. तसंच आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीला 12 जागांचा प्रस्ताव दिला होता, मात्र काँग्रेसकडून प्रस्तावाला उत्तर आलं नसल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच भाजप आणि RSS वरती निशाणा साधला. बंदुका आणि बॉम्ब गोळे तुम्हाला कशाला लागतात असा थेट सवाल त्यांनी RSS ला विचारलाय.
लवकरात लवकर आमची भूमिका स्पष्ट करणं हे आम्हाला गरजेचं आहे. <clears throat> किंवा ज्या ज्या ठिकाणी आमच्या सभा होतात आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही उमेदवार जाहीर करणार. कारण का 1800 पेक्षा जास्ती गावं आहेत, उमेदवारांना त्या गावामध्ये फिरण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आणि त्या दृष्टीने आमचा लिमिट जो होता की आम्ही कुठपर्यंत थांबू शकतो तो 30 तारीख आम्ही अगोदरच देऊन झाली होती. काँग्रेस तिथे काहीच करायला तयार नाही आहे आणि म्हणून आमचा नाईलाज आहे की आम्हाला आता 48 ते 48 जागा लढाव्या लागतील. आज प्रश्न या वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे की लढा हा गैर संविधानवादी आणि संविधान न मानणाऱ्या RSS बरोबर आहे. जुलैपासून आम्ही असा मानतोय की RSSला संविधानाच्या चौकटीमध्ये आणण्याचं काँग्रेसचा काय आराखडा आहे तो त्यांनी आम्हाला द्यावा.